Parbhani महानगरपालिकेच्या 65 जागांसाठी उद्या मतदान होत आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासन मोठे प्रयत्न करत आहे. त्यांच्याच कार्याला हातभार लावण्याचं काम शहरातील हॉटेल चालक असोसिएशनने केलं आहे. उद्या मतदान होणार आहे. जे परभणीकर मतदान करणार आहेत त्यांनी आपल्या बोटाची शाई दाखवायची आणि कुठल्याही हॉटेलात जेवणावर 25% डिस्काउंट मिळवायचा अशी योजना जाहीर करून परभणीकरांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं असं आवाहन केलं आहे. उद्या मतदान केल्यानंतर बोटावरची शाई दाखवून शहरातील hotel Vatika, hotel Temptation, Radhika Palace यासह अन्य हॉटेल्समध्ये तब्बल 25% डिस्काउंट मिळणार असल्याचं हॉटेल चालक असोसिएशनने जाहीर केलं आहे. त्यामुळे लवकर मतदान करा आणि सायंकाळी जेवणावर मिळवा डिस्काउंट.
परभणी शहरातील येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करावा माणसानं, याबद्दल आम्ही 25% डिस्काउंट देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याच्यासाठी कसं आहे, जे कस्टमर वोटिंग करून येणार त्या सगळ्यांना आम्ही 25% डिस्काउंट देणार. आणि सगळ्या मतदारांना विनंती आहे की जास्तीत जास्त मतदानात सहभागी व्हावे आणि आपला लोकतंत्राला सफल करावे. धन्यवाद.
उद्या परभणी महानगरपालिकाचे मतदान असून त्याकरिता आम्ही हॉटेल्सवाल्यांनी 25% डिस्काउंट ठेवणार आहे. जे पण मतदान करून येतील व त्यांनी घरच्या बाहेर मतदान करायला पडावे व मतदान भरपूर व्हावे ह्याकरिता आम्ही लोकांनी डिस्काउंट ठेवलेला आहे.
Ajay Kalsatkar, Parbhanilive.com.